आमच्या बांधवाचं म्हणणं न्यायदेवता ऐकून घेणार. एवढीच एक जागा आहे देशात, राज्यात न्यायदेवता.
नाही का आता काही लोकांना संभ्रम आहे, पुन्हा कसं जाणार एकदा प्रेक्षकांसाठी?
ते सगळ्यांना माहिती आहे ना. शेवगावला आम्ही अहिल्यानगरच्या बायपासवरून कल्याण चौकात जातो, मुक्ती चौक म्हणजे त्याला आळा फाटा, आळा फाट्यावरून नारायणगाव, जुन्नर, शिवनेरी तर मुक्काम करतो 27ला संध्याकाळी उद्या आम्ही. परवाच्याला सकाळी 28ला उठून आम्ही राजगुरू चाकण खेडमार्गे, चाकण मार्गे तळेगावहून तिकडं लोणावळा, पनवेल, वाशी, चेंबूर आणि
म्हणजे आता तुमचा सर्व रूट आता फायनल आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्यामध्ये ज्या डॉक्टरांची व्यवस्था असेल या सर्व बाबी पूर्ण झाल्या आहेत.
सगळ्या डॉक्टरांच्या टीम गावागावात जाऊन सगळ्या डॉक्टरांची व्यवस्था झाली. पंक्चर काढणाऱ्याची, गाड्या बिघडणाऱ्या बिघडल्या निघणाऱ्याची सगळी व्यवस्था झाली. जेवणा खावणाची गावोगावी लोकांनी व्यवस्था केली, कारण ह्यावेळेस कुठं भाषण रस्त्यानं नाही, आम्हाला सारखं चालत राहायचं. त्यावेळेस पायी नाही येत आम्ही, आपण आपल्या गाड्या नाही, सारखं चालत राहणार आहे.
ते महत्वाचं आहे.
आणि 2 दिवसात आम्हाला ते म्हणजे संध्याकाळी 28 तारखेला संध्याकाळी आम्हाला आझाद मैदानाला पोहोचायचे. 29ला सकाळी 10 वाजता आम्हाला लोकशाही मार्गानं कायद्याच्या सगळ्या नियमात राहून होणार.
अच्छा, तुम्ही नेहमी एक आचारसंहिता आखतात. अनेक आंदोलने तुम्ही ज्या केलेल्या आहेत त्यामध्ये शिस्त दिसत असते आणि तुम्ही एक आचारसंहिता आखलेली असते. यावेळी
तीच शांततेत जायचं, शांततेत यायचं. सगळ्या प्रत्येक आंदोलकांनी स्वतः स्वयंसेवक म्हणून काम करायचं. आमच्या सगळं ठरलेलं आहे, मागचं सगळ्यांना माहिती आहे, आम्ही सिद्धही केलेलं आहे की आम्ही शांततेत. माझा समाज खरोखर शांतता प्रिय आहे. कोणी दगड आणत नाही, जाळपोळ नाही, काय नाही, काय नाही, कोणी काय एकदम शांततेत जाणार. आणि मराठ्यांनाही माझं आव्हान आहे, समाजाची मान खाली होईन असं एक पाऊल उचलायचं नाही. हे रागायला आपण रागीट येत आणि उचकीत येत आपल्याला, त्याच्यामुळे आपण उचकायचं नाही, मीडिया बाईट द्यायचं नाही, कोणी सरकारबरोबर चर्चेला जायचं नाही. ते शांत डोक्याने घ्यायचं आणि जात मोठी करायची, जात जिंकायची, जात हरू द्यायची नाही.
अच्छा, आज मुख्यमंत्र्यांचे OSD आले होते, नेमकं काय घडलं?
तिथूनच पडले काय बोलत नाही, काहीच नाही, ते असे तुरून पडले, मग पुन्हा खाली आले. येणं गेलं तुम्ही काय लय अवघड माणसं तुम्ही, काय आमचं काहीच होऊन द्यायचं नाही, काय रस्ता आहे.
त्यांना विचारलं.
आम्ही आमच्या मागण्या सांगितलं.
हा, अच्छा, काय निरोप दिला?
ते मुख्यमंत्री साहेबांना सांगा, मुख्यमंत्र्याकडून आले ना ते. मुख्यमंत्री ते मग त्यांनीच केलं. म्हणजे मी हे महत्वाचं सांगतो नाही, हे पुढारीच्या हातात की बाबा रे, ते मधले होते ना मधले, त्यांनी ते खोटे व्हिडिओ टाकले आईचे मधले. मुख्यमंत्री समजा नाराज असते किंवा त्यांना खरंच वाटलं असतं शी आहे, ती बोली भाषा आहे मराठी, मराठवाड्याची, त्यांच्या ते लक्षात आलं नाही, त्यांनी ओरडी पाठवलंच नसतं ना. आईला एकदम सोपं गणित आहे ना, मुख्यमंत्र्यांनी ओरडी पाठवलंच नसतं, त्यांनी पाठवला हे मधल्यानी काडी लावायचं काम केलं मराठ्यात आणि विनाकारण ते दूषित वातावरण केलं. हे मधल्या त्यांच्या काही आमदार आमदार कोणतरी बाई आहेत, त्यांनी कोणतरी कोणताही आहे माहित नाही आम्हाला, त्या दोन चार जणांनी ते त्यांना मोठे पण कमायचं असं ना, आमदारकी आमदारकी काही सरकार हा त्याच्या आडून काही असं ना, आम्ही जरांगे पाटलाला बोललो मग दे आमदारकी काहीतरी असं असं ना, त्याच्यामुळे ते चाललं असेल.
वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न. हा,
त्यांना जर वाटलं असतं मी जाणून बुजून बोललो तर त्यांनी ते ओळी सकाळी पाठवलेच नसते, पाठवलेच नसते. ही मधल्यानी खेळ केला, ते हे मधले आहेत ना यांनी सगळं वातावरण दूषित केलं आणि ते मराठ्याच्या ध्यानात आलं. मधले आमदार काही बाया त्यांनी हे वातावरण दूषित केलं. बोललो बोललो बोललो, ही मराठवाड्याची भाषा आहे आणि त्या भाषेत बोलता बोलता तो शब्द गेला तरी पण मी आई बोललो माघारी पण घेतला, पण लोकांच्या लक्षात आलं यांनी केलं आणि आज सिद्ध झालं. जर त्यांना वाटलं असतं आपल्या दिवशी दिली, त्यांनी ओळखलं ही बोली भाषा आहे बाबा, बोली भाषेत गेला असेल तर, नाही त्यांनी ओरडी पाठीलेच नसते. सकाळी क्लिअर झालं तिकडे तिकडे.
भाजपचे प्रवक्ते आहेत केशव उपाध्याय यांनी एक विनंती केली आहे तुम्हाला. विनंती अशी केली आहे की जरांगे पाटलांनी आंदोलन करावं, आता ही गणेशोत्सवाची वेळ आहे, इथे येऊन थोडं आंदोलन किंवा हे जे आहे तुमचं पुढे ढकलावं असं.
अच्छा,
केशव उपाध्याय.
उपाध्याय दादांना सांगतो बाबा की लई दिवसाची मरमर चालली आमची 4 महिन्यापासून. तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून सांगतो तुम्हाला की मी हे मुख्यमंत्री साहेबाला 4 महिन्या आधी फोन करून सांगितलं होतं स्वतः, तुम्हाला मुंबईला नाही 26 तारखेला 4 तुम्ही अंमलबजावणी करा. काय चुकी आमची सांगा तुम्ही, आमच्या लेकरांच्या वेदना आम्ही तुमच्याकडे घेऊन येतो आणि सणवाराच्या दिवसात आम्ही काय त्रास दिलो कोणाला? लोकशाही सोडून, नियम सोडून कायद्याचा एक पाऊल उचलणार नाही, एक पाऊल.
आपण पाहिलं हे होते मनोज जरांगे पाटील. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी पुढारी न्यूज.
महत्वाची घडामोड घडलेली. आझाद मैदानावर जरांगे पाटील यांना न्यायालयाने परवानगी नाकारली. या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः जरांगे पाटील आपल्यासोबत. पाटील, अवघे काही तास राहिले अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने रवाना होणार आणि कोर्टाने परवानगी नाकारली.
नाही नाही, न्यायदेवतेने परवानगी नाकारली असं म्हणता येणार नाही. न्यायदेवता तेवढंच एक आता आधार आहे आम्हाला गोरगरीब या देशात. सरकारने जरी फसवलं तरी न्यायदेवता न्याय करतो. तेवढंच एक हत्यार असं आहे की गोरगरिबांना त्यांच्या सूड पुसतं, त्यांच्या वेदना जाणून घेतं, त्यांच्या भावना जाणून घेतं आणि लोकशाहीला धरून काय. आता ते न्यायालयाच्या बद्दल मी काय बोलणार नाही, कारण मी प्रत्येक सादर करतो.